जय शिवराय ताई दादांनो मित्रांनो, जय शिवराय. शुभ दुपार सर्वांना. सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. Kahipan Pratap यांच्या चॅनलवरती आपलं स्वागत आहे सर्वांचे ताई दादांनो मित्रांनो. जय शिवराय, जय शिवराय. शुभ दुपार सर्वांना. झाले का जेवण सर्वांचे ताई दादांनो मित्रांनो? या थोडा वेळ गप्पा मारायला ताई दादांनो मित्रांनो. जय शिवराय, जय शिवराय. बोला सर्वांनी ताई दादांनो मित्रांनो, जय शिवराय, जय शिवराय. Kahipan Pratap यांच्या चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. बोला ताई दादांनो मित्रांनो, बोला. शुभ दुपार सर्वांना. सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा.
जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. शुभ दुपार सर्वांना. सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा सर्वांना. झाले का जेवण सर्वांचे ताई दादा मित्रांनो? कैलास दादा जय शिवराय, जय शिवराय कैलास दादा. खूप खूप धन्यवाद कैलास दादा. खूप खूप धन्यवाद कैलास दादा. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. जय शिवराय, जय शिवराय दादा. शुभ दुपार दादा तुम्हाला. जेवण झाले का कैलास दादा? लाईक मिळाले का? हो मिळाले, मिळाले कैलास दादा, लाईक मिळाले, मिळाले, मिळाले लाईक. तीन नंबर लाईक केले ना? हो. मग कैलास दादा, सकाळी तुम्हाला कमेंट्स माझ्या दिसत होत्या का ज्ञानदीपताईंच्या लाईव्हला, संदीप दादांच्या लाईव्हला, शिवादादांच्या लाईव्हला? माझ्या कमेंट्स कोणाच्या लाईव्हला दिसेना झाल्यात. कसं काय काय माहित, रात्रीच्या दरम्यान दिसेना झाल्यात त्या कमेंट्स. माझ्या याला दिसतात, माझ्या मला हे केलं तर मला दिसतात, पण ते समोरच्या चॅनलवरती दिसत नाहीत आणि बाकीच्या व्यक्तींना पण दिसत नाहीत. मला दिसतात त्या कमेंट्स. आता मी सीमाताईंच्या लाईव्ह वरती गेलतो तर ब्ल्यू होता मला, तर सीमाताईंच्या लाईव्हला दिसल्या, पण सकाळी ज्ञानदीपताईंच्या लाईव्हला दिसल्या नाहीत, संदीप दादांच्या दिसल्या नाहीत, अनिल दादाच्या दिसल्या नाहीत. काय प्रॉब्लेम झालाय कळणार, सगळं पण हे करून बघितलं. बघू आता काय होतंय पुढं ते. कैलास दादा, पाऊस आहे का तुमच्याकडे कैलास दादा? बोला सर्वांनी, ताई दादांना मित्रांनो बोला.
बोला सर्वांनी, ताईदादांनी, मित्रांनो बोला. वाचले असतील कैलास दादा, काल वाचले असतील, काल काल वाचले असतील, आज नाही. काल बघा रात्रीपासून बंद झाल्यात, सहा सात नंतर बंद झाल्यात. आज वाचले असेल तर सीमाताईंच्या लाईव्हला, संदीप दादांच्या लाईव्हला होतो, ज्ञानदीप ताईंचे होतो, पण त्यांना कमेंट्स दिसत नव्हत्या. मला दिसत होत्या पण समोरच्या व्यक्तीला दिसत.
हत्यार हत्यार कुठं आहे? पाना पान
हा कुठला पाहिजे,
पाना मागल बारा तेराचा
कुठला पाहिजे ना दिली तिथं.
अलंकी.
जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. Kahipan Pratap यांच्या चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. ताई दादांनो, मित्रांनो, जय शिवराय. बोला सर्वांनी ताई दादांनो, मित्रांनो, बोला. बोला सर्वांनी ताई दादांनो, मित्रांनो, जय शिवराय, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. Kahipan Pratap यांच्या चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. ताई दादांनो, मित्रांनो, जय शिवराय, जय शिवराय.
शुभ दुपार सर्वांना. बोला सर्वांनी ताई दादांनो मित्रांनो, जय शिवराय, जय शिवराय. बोला सर्वांनी ताई दादांनो मित्रांनो, जय शिवराय, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांनो मित्रांनो. Kahipan Pratap यांच्या चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. जय शिवराय, जय शिवराय. शुभ दुपार सर्वांना. सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा ताई दादांनो मित्रांनो, जय शिवराय.
जय शिवराय दादानो. समृद्धीताई जय शिवराय, जय शिवराय समृद्धीताई. शुभ दुपार तुम्हाला पण. सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. समृद्धीताई, चहा झाला का? जय शिवराय त्या दादांनो, मित्रांनो, जय शिवराय, जय शिवराय. शुभ दुपार सर्वांना. सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा. हो हो दादा, चहा झाला. चहा तुमचा झाला का? हो, माझा झाला तीन वाजताच समृद्धीताई, माझा तीन वाजता चहा होतो. पाऊस आहे का समृद्धीताई? तुमच्याकडे पाऊस आहे का? बोला सर्वांनी ताई दादांना मित्रांनो, जय शिवराय, जय शिवराय. शुभ सकाळ सर्वांना. सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा. खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादा मित्रांनो. जय शिवराय, जय शिवराय. एक हो जाए फिर घर चले जाना. बोला सर्वांनी ताई दादांना मित्रांनो, बोला. हो दादा, झाला चहा. तुमचा झाला का? शुभ दुपार सर्वांना. सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा ताई दादा मित्रांनो. जय शिवराय, जय शिवराय.
चला ताई दादांनो, मित्रांनो, आपला मौल्यवान वेळ मला दिला त्याबद्दल सर्वांचे खूप खूप धन्यवाद. ताई दादांनो, मित्रांनो, जय शिवराय, जय शिवराय, जय शिवराय. चला, मी आता बंद करत आहे. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.